नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीदिनी त्यांच्या स्मारकाचे काम सुरू करा, परीट सेवा मंडळाचे मनपा प्रशासनाला निवेदन. धुळे महानगरपालिका इमारतीच्या दर्शनी भागात राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा पुतळा बसविण्यात यावा या मागणीसाठी आज धुळे जिल्हा परीट सेवा मंडळासह समाज बांधवांनी आक्रमक भूमिका घेत संत गाडगे महाराजांचा पुतळा सोबत घेत मनपा आयुक्तांच्या दालनात प्रवेश केला. शिवाय समाज बांधवांनी आयुक्तांच्या कार्यालयातच आंदोलन करीत महानगरपालिकेच्या दर्शनी भागात राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा पुतळा उभारण्यासंदर्भात सर्व प्रकारच्या परवानगी घेऊन पुतळा उभारण्यासाठी निविदा काढून दिनांक तेवीस फेब्रुवारी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीदिनी प्रत्यक्ष कामास सुरुवात करावी अशी मागणी धुळे जिल्हा परीट सेवा मंडळासह समाज बांधवांनी केली. त्या संदर्भात मनपा आयुक्तांना निवेदनही देण्यात आले. दरम्यान यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख तथा महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळाचे प्रदेश युवा अध्यक्ष संजय वाल्हेसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री संत गाडगे महाराज यांचं स्मारक महानगरपालिका महानगरपालिकेमध्ये बसवण्यात यावं अशी मागणी धोबी समाजाच्या वतीने व धुळे शहरातील संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने त्या ठिकाणी मी तात्का नगरसेवक असताना माझ्याकडे करण्यात आली. नंतर महानगरपालिकेमध्ये ठराव होऊन सरमद पाटील या शिल्पकाराला साडे पंधरा लाख रुपयाचं आम्ही टेंडर दिलं. शिल्प देखील बनवून तयार आहे आणि एकोण दोन हजार सतरा शासनाचं जे परिपत्रक आहे की पुतळे कसे बसले पाहिजे त्यानुसार महानगरपालिकेच्या वतीने व मी स्वतः फिरून ज्या ज्याही शासनाच्या परवानग्या असतात पुतळा बनव बसवण्यासंदर्भामध्ये त्या सगळ्या पुतळ्याच्या परवानग्या दोन हजार एकवीसपर्यंत या पूर्ण झालेल्या आहेत. तीन वर्ष झाले पण महानगरपालिकेने अजूनपर्यंत महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला अजूनपर्यंत स्मारक बसवलं नाही. परंतु आज आम्ही सगळं समाजाचं शिष्टमंडळ आयुक्त मॅडमला ज्यावेळेस भेटायला आलो तर त्यावेळेस धक्कादायक प्रकार या ठिकाणी आमच्या निदर्शनामध्ये आला आणि दिनांक तीस बारा दोन हजार वीस या दिवशी महासभेच्या ठरावामध्ये या महानगरपालिकेच्या आवारामध्ये संत गाडगे बाबांचं स्मारक होऊ नये त्या दृष्टिकोनातून एक कपटी मनाने तत्कालीन महापौर जे होते त्यांनी ठराव केला आणि त्या ठरावामुळे आज आयुक्त जे आहेत त्यांना या ठिकाणी स्मारक बसवण्यामध्ये अडचण येते. आज आम्ही आयुक्ताच्या दालनामध्ये भजन कीर्तनाने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तत्कालीन महापौरांनी जो ठराव केला होता तो ठराव आजच्या आज आयुक्त मॅडम तो विखंडित करण्याला पाठवतील तरच आंदोलन या ठिकाणी सुटलेलं आहे. आणि आम्हाला आज आयुक्त मॅडमने लेखी दिलेलं आहे आणि सांगितलंय की जो काही बेकायदेशीरपणे जो ठराव झाला आहे तो रद्द करण्यासाठी मी शासनाला पाठवते आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांची जी बहुजनांची आणि समाजाची जी मागणी आहे की संत गाडगे बाबांचं स्मारक हे महानगरपालिकेच्या इमारतीच्या मुख्य द्वाराच्या बाजूला हे लवकरात लवकर बसवण्यात येईल अशी ग्वाही या ठिकाणी आयुक्त महोदयांनी आम्हाला दिलेली आहे.